बनावट नोटा सोने बाळगणाऱ्यास शिवाजीनगर पोलिसांनी केली अटक. सव्वीस हजार पाचशे रुपयांच्या रोख रकमेसह मोबाईल हस्तगत. खेळण्यातील बनावट नोटा आणि सोने फसवणुकीच्या उद्देशाने जवळ बाळगणाऱ्या इसमास पोलिसांनी अटक केली. नफीस अब्दुल रौफ खान असं त्याचं नाव असून त्याच्याकडून सव्वीस हजार पाचशे रुपयांच्या रोख रकमेसह मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. शिवाजीनगर पोलीस पथकाने ही कारवाई केली. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक इसम खेळण्यातील बनावट नोटा, सोन्यासारखी दिसणारी नकली बिस्किटे फसवणुकीसाठी बाळगत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी परिमंडळ सहाच्या उपायुक्तांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक तयार केलं. या पथकाने पाहणी केली असता नफीस अब्दुल रौफ खान हा पाचशे रुपयांचे शंभर नोटांचा बंडल असे एकूण सहाशे पन्नास बंडल त्यावर भारतीय बच्चों की बँक आणि इंग्रजीमध्ये फुल ऑफ फन असं लिहिलेले दोन हजार रुपयांचे शंभर नोटांचे एक बंडल असे एकूण पंच्याऐंशी बंडल भारतीय बच्चों की बँक व फुल ऑफ फन असे लिहिलेले तसेच सोन्यासारखे दिसणारे नकली चौदा बिस्किटे त्यावर शंभर ग्रॅम वजन लिहिलेलं एक बेडी दोन हजार रुपये दराचे सात जुन्या भारतीय चलनाच्या नोटा आणि पाचशे रुपये दराच्या पंचवीस नोटा अशी एकूण सव्वीस हजार पाचशे रुपये तसेच सॅमसंग कंपनीचा मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत केलाय. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नफीस खान विरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास नवले करीत आहेत. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून तो खेळण्यातील बनावट नोटा वापरून लोकांची फसवणूक करतो. यापूर्वी त्याच्यावर पनवेल, नौपाडा, सुरत, अर्नाळा पोलीस ठाण्यात फसवणुकीचे गुन्हे दाखल झालेत. बृहन्मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, सहाय्यक पोलीस आयुक्त कायदा आणि सुव्यवस्था सत्यनारायण चौधरी, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग डॉक्टर महेश पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ सहा हेमराज सिंह राजपूत, सहाय्यक पोलीस आयुक्त देवनार विभाग डॉक्टर संजय डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजीनगर पोलीस ठाणे बापूराव देशमुख, पोलीस निरीक्षक जब्बार तांबोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास नवले, भरत जाधव, हवालदार मोरे, मगरे, करंडे, घारे, मोरे, शिरवले यांच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.